नमस्कार, मी सतीश शेवाळकर. आपण बघत आहात वेद न्यूज. आपण सध्या आलेलो आहोत आपल्या पुसदपासून हुडी हेगडी आणि हा रोड जो आहे तो कानेश्वरला जातो आणि अत्यंत बिकट परिस्थिती दरवर्षी पावसाळ्यातसुद्धा या रोडची निर्माण होते आणि आत्ताही उन्हाळ्यामध्येही रोडवर चालण्यासारखी परिस्थिती नाही आणि रस्ता मंजूर झाला असंही काही जणांचं म्हणणं आहे, पण हा रोड कधी चालू होईल याबाबत हे पूर्णपणे या पुलावर पावसाळ्यामध्ये पाणी राहतो आणि खूप लोकांचे दैनंदिन हाल या ठिकाणी तयार होते. या संदर्भात आपण या गावकऱ्यांच्या आणि इथल्या लोकांच्या काही प्रतिक्रियासुद्धा बघू. काय काय म्हणते रोडची कंडिशन?
रोडची कंडिशन लय बेकार आहे.
अच्छा, कोणतं गाव आपलं?
चिकणी.
अच्छा.
हो.
किती वर्षापासून रोडचं काम झालं नाही?
बरेच वर्ष झाले, काम झालं नाही अजून. रस्ते पाहा ना, रस्ते कसे आहेत, बेकार आहेत रस्ते एकदम.
काय सांगसाल दादा रोडबद्दल?
लय बेकार रस्ते झाले हो.
अच्छा, याच्या बारात काही निवेदन वगैरे नाही दिलं का तुम्ही?
दिलं, केलं खूप काही, पण बनवलेच नाही ना.
अच्छा, ठीक आहे. काय सांगसाल रोडची कंडिशन बऱ्यात, काय सांगू शकाल?
आता ॲक्च्युली सर, तुम्ही पाहता रोडची कंडिशन कशी आहे.
हो.
तर आता हे सांगितल्यापेक्षा हे ॲक्च्युअल बघितलेलंच तुम्हीच आता बघा ना सर, काय कंडिशन आहे. आता यार म्हणण्याचं काय, आता सांगायचं म्हणजे काय, नेमकं काय सांगायचं आता?
काय किती वर्षापासून प्रलंबित आहे?
हे म्हणजे सर एक्झॅक्ट सांगू शकत नाही, पण 15 वर्षापेक्षा जास्त झाले सर.
असं असं असं.
हां.
काही याच्यावर आपण पत्रव्यवहार काही असा काही केला का की बुवा रोड व्हावा विनंती?
केला असेल सर, पण मला माहीत नाही ते.
अच्छा अच्छा अच्छा.
हां हां.
बरं बरं. काका, काय म्हणता, कोणतं गाव?
इथलेच, हुडीतले.
अच्छा अच्छा. काय म्हणते रोडची कंडिशन?
अहो, लई कमरेत काल गड्डे पडले.
अच्छा.
आणि पुन्हा या इथं आमच्या लेकराला शाळा भेटत नाही. मेना माणूस बेमार असलं तिथून जाताय जमत नाही, पूल खराब झाला.
अच्छा अच्छा.
इथून पाणी राहते इथं कॅनलपर्यंत. मास्तर सगळ्याची परेशानी, शाळा बुडते लेकराची, बिमार माणूस असलं तिकडंच घायल होते.
अच्छा. या ठिकाणी एखादी स्त्री डिलिव्हरी असेल तर ते पुलावर पाणी राहते पावसाळ्यात, तर जाण्या येण्यासाठी वाहनाला सुद्धा रस्ता नसतो.
इलाजच नाही दुसरा.
आणि अशा पद्धतीनं तो पूल सुद्धा वाढवण्यासाठी गरजेचे आहेत. आपण अजूनही प्रतिक्रिया घेऊ. काय सांगू शकाल सर, काय कंडिशन आहे रोडची आणि काय याच्यावर आपण बोलू शकाल?
रोडची कंडिशन खूपच बेकार आहे. जवळपास मला वाटते जवळपास 5 ते 7 वर्ष झाले असतील, हा रस्ता अशाला असाच आहे. आणि आता उन्हाळ्यात तर खूप त्रास होतोच, पण पावसाळ्यात या तो उन्हाळ्यात जरासा त्रास आहे, त्याच्यावरून तुम्ही पावसाळ्याचा अनुमान लावू शकता किती त्रास लोकांना होत असेल.
बरोबर.
तो पावसाळ्यात थोडा जरी पाऊस पडला तर हा जो पूल आहे समोर दिसतो, ह्या कॅनॉलचा पूल, या पुलावर 5 मिनिटातच गुडघावर पाऊस येतो, पाणी येतो, पूर येतो.
अच्छा.
इतका फ्लो असतो की त्या याच्यातून साधं माणसाला चालता पण येत नाही.
बरोबर.
तर तुम्ही ॲटो वगैरे गाडी वगैरे तर नेऊच शकत नाही.
विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी त्रास होतो.
अच्छा.
त्यानंतर एखादा पेशंट जर गावात असेल तर पेशंटला न्यायचं कसं हॉस्पिटलमध्ये?
बरोबर.
पेशंटचा जीव जाईल पण पेशंट आपण ओढा क्रॉस करून नेऊ शकत नाही. अशा प्रकारची बेकार कंडिशन या रस्त्याची झालेली आहे. आणि जवळपास 7 ते 8 वर्ष झाले ते असाच रस्ता आहे. याला कुठली डागडुजी नाही, कुठे काही झालेलं नाही आत्तापर्यंत, काहीच नाही आहे. खूप बेकार म्हणजे काय, खूपच बेकार कंडिशन झाली. तुम्ही काहीतरी याच्यावर लक्ष घालून हे लवकरात लवकर दुरुस्त झालं पाहिजे असं आम्हाला वाटते बा. आम्ही विनंती करतो तुम्हाला पण आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही ज्याला सांगसाल त्यांना पण आम्ही नम्रपणे विनंती करतो की हा रस्ता सुधारवा.
निश्चित तुमच्या आम्ही एक माध्यम आहो आणि तुमचे प्रश्न आम्ही तिथपर्यंत मांडू. काही ताई काय सांगसाल रस्त्याबद्दल? आपण कुठले, आपण आपलं नाव काय आणि किती वर्षापासून या रस्त्याला आपण आहे?
माझं नाव दीपाली दिलीपराव गादेवार. मी गिरधारी महाराज आश्रमशाळेची काही दिवसापूर्वी शिक्षिका होती, आता मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे. 25 वर्ष झाले माझ्या नोकरीला, पण ह्या रोड थोडासा दुरुस्त झाला की परत जशाला तसाच होते एका वर्षाच्या आत.
अच्छा.
आणि पुलाचं काम तर जवळपास 15-20 वर्षापासून जशाला तसंच आहे, काहीही सुधारणा नाही. आणि रस्त्यानं चालताना खूप त्रास होतो, भयानक त्रास होतो विद्यार्थ्याला, आम्हाला शिक्षकांना. इथं पूर आला की पुरातून आम्हाला पैदल यावं लागतंय आणि गाडी तर जात नाही कारण पूल खूप खाली आहे. त्याच्यामुळं भयानक त्रास होतो. काय त्रासाची काही लिमिट नाही, पण आता आम्हाला नाईलाज आहे, आम्हाला जाण्या करावंच लागते. आणि आम्ही आज 25 वर्षापासून असंच चालू आहे.
अच्छा.
आणि दुरुस्ती कोणी करतच नाही काही. थोड्याशा रस्त्याची दुरुस्ती होते आणि मग बाकीचा रस्ता तसाच फुटतो. पुन्हा थोड्याशा रस्ते दुरुस्ती होते. वर 10 वर्षातून 5 वर्षातून एखाद्या वेळी थोडासा रस्ता होते, पण त्याच्यामध्ये काय ते मटेरियल वगैरे बरोबर वापरत नाही, लगे 5-6 महिन्याच्या आत ते फुटून जातो रस्ता.
कुठंतरी रोडचं काम होते आणि त्याच्यावर कुठं काही ठिकाणी पॅचेस मारले जातात, पण याच्यात नक्कीच असं कुठंतरी वाटते की टक्केवारी असल्यामुळे हा रोड वारंवार खराब होतो. आणि या संदर्भात हा जो कानेश्वरचा जो मार्ग आहे, पुसदपासून कानेश्वर, हा सिमेंट रोड म्हणून मंजूर देखील झाला असंही आमच्या कानावर आलेलं आहे, पण त्याचं काम अद्यापही सुरू झालेलं नाही आणि कधी सुरू होईल याची गावकऱ्यांना व इथल्या जे काही या ठिकाणी शाळा देखील आहे, लहान मुले येणं जाणं करतात आणि पावसाळ्यात अक्षरशः बिकट परिस्थिती या गावची निर्माण होते. पण या गावाकडे कोण लक्ष देणार आणि हा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार?
हा 2001 पासून ऑटो चालवतो मी. तो काम रोडचं होते, पण जास्तीत जास्ती 12 महिन्यात रोड फुटू शकते. रोड असं टिकू शकत नाही. सगळं काम डुप्लिकेट होऊन राहिलं. याच्यावर कसं मागच्या वेळेस असं आमचं उपसरपंच रामदास हरणे, आम्ही त्यांना एक ठेकेदार होतं, त्यांना आम्ही भेटलो, म्हटलं बुवा हे असं कसं काम, तर हे म्हणे याच्यावरून मटेरियल येते, हे येते, ते येते, आणि काहीच नाही, त्याच्यावर थोडं मटेरियल टाकून देते आणि वरून डांबर टाकून देते, एका महिन्यात रोड फुटते.
त्याच्यानंतर हे पुलाचं एवढं त्रास आहे, आम्ही एवढं अटकू शकतो. एक तर हेगडीचा पूल नाही, हा हे मुकरीचं शेतातलं फुल नाही, हा हे गावातला हा फुल नाही. ह्या पुलामुळं आम्ही एवढं परेशान होतो की आम्हाला एवढी बिकत पडते की 4-4, 5-5 घंटे थांबावं लागते. काय?
मग आता हे काही जे राजकारणी लोक आहेत यांना तुम्ही काही निवेदन विनंत्या केल्या?
नाही नाही, राजकारणी लोक आम्ही भाऊच्या बंगल्यापर्यंत जाऊन आलो. पण भाऊ आम्हाला 2003मध्ये श्री मुरुम टाकायला आम्हाला 50,000 रुपये दिले ते भाऊन त्यांच्या खिशातून. तो 50,000चा मुरुम आम्ही टाकलं, त्याच्यातून चाय बी नाही पिलं. तो कारभार आमचं देवीदास मुळेकडे होतं, एक रुपये खर्च केलं नाही.
त्याच्यानंतर मग डांबरी रोड झाला नाही का?
नाही नाही नाही, रोड झालंच नाही. आज कमी 2001 पासून ऑटो चालवतो मी. काहीच नाही. ते श्री हे आपलं हा हेगडी रस्ता दरवर्षी 2-2.5 किलोमीटर करते श्री. म्हणजे 2-3 वर्षापासून 2 किलोमीटर करते, मग बंद काम. मग दरवर्षी 2-2 किलोमीटर करते ते. तर हा रोड समोरचं मग नंतर 1-1.5 वर्षाचा रोड फुटून जाते.
बरोबर. या ठिकाणी शेतकरी बांधव भरपूर प्रमाणात आहे आणि वारंवार फक्त तो जो रोड आहे हेगडीच्या समोरचा हा करताना दिसतो, पण मेन गावापर्यंत जाणारे रोड आहे, रस्ते आहेत, या ठिकाणी पूर्णपणे दैनंदिन अवस्था निर्माण झालेली आहे.
त्याच्यात मटेरियल काही वापरत
काय सांगू शकाल रोडच्या बाऱ्यात?
या रोडबद्दल म्हणजे बोलण्याचं खूप काही आहे, पण थोडक्यात सांगावंसं असं वाटते की हे जे गाव आहे, या गावामध्ये कुठल्या दुसऱ्या सुविधा तर नाहीतच, त्यासोबत लोक एवढी वस्ती आहे, मोठं गाव आहे आणि या गावाला जेव्हा पावसाळ्यामध्ये कुठंच जाण्यासाठी चान्स नसतो, बिमार पडल्या लोकांनी काय करायचं? अत्यावश्यक सेवेमध्ये हे पूल आणि हा रस्ता मोडला जातो, कारण हा गावाचा संबंध पुसदशी किंवा इतर शहराशी तुटला जातो. या लोकांच्या जीवित्वाची हानी कोणी घ्यावी? ही खूप मोठी जबाबदारी आहे. हा रोड लवकरात लवकर बनावा आणि चांगल्या क्वालिटीचा बनावा. वारंवार बनून तुटण्यात आणि रोड खराब होण्यात काहीही मजा नाही आहे आणि या रस्त्यामुळं लोकांचे फार हाल आहेत. आम्ही 20 वर्षापासून बघत आहोत. आम्हालाच दुःख वाटतं आहे की या भारतामध्ये असं का होतं आहे. याच्या व्यतिरिक्त काय बोलायचं सर?
सांगू शकाल रोडची कंडिशन?
रोडची कंडिशन सर, ही पुलामुळे तर माझं इथे बाजूला शेती आहे.
हा हा
हा, तर या शेती पुलामुळे माझं पूर्ण शेत फुटत आहे. हा, तर दरवेळेस हे पूर्ण शेतात पाणी जात आहे, हे सोयाबीन काही येत नाही आहे, सर्व पिकापासून आपल्याला त्रास चालू आहे पुरामुळे. तर आता मला सेफ्टी बांध आवश्यक आहे इथे. हे पूल मंजूर झाला आहे म्हणत आहेत, पण इथे सेफ्टी बांध जर झाला तर माझं शेत टिकेल, नाही जर टिकलं तर माझं पूर्ण शेत फुटण्यात येईल.
हा हा
या पद्धतीत आहे सर्व इच्छे कंडिशन. आता तुम्ही पहा, हे थडी याच्यापासून होती, पूर्ण फुटत तिथे गेलेली आहे. मी दरवेळेस त्याला 50,000, 1 लाख रुपये ते गोटे टाकले, सगळं काही केलं, पण दरवेळेस फुटत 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 चाललं आणि माझ्या शेताचे दोनच भाग होऊन जातील असा टाईम येईल इथे एक दिवस.
हा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार याकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण बघत राहा वेद न्यूज पुसद.